सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक बंधू आणि भगिनींचं संस्कार मॅथ्स क्लबमध्ये स्वागत आहे. संस्कार मॅथ्स क्लब खास आपल्यासाठी घेऊन येत आहे सलग सात वर्षाच्या यशस्वीतेनंतर यावर्षी सुद्धा इयत्ता पाचवीच्या नवोदय व शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेतील विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा या विषयांची तयारी करून घेण्यासाठी घेऊन येत आहे ऑनलाईन व्हॉट्सअप क्लास, ज्यामध्ये आपण इयत्ता पाचवीच्या नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेतील मानसिक क्षमता चाचणी, गणित, भाषा या तीनही विषयांचा अभ्यास आणि सराव या ऑनलाईन व्हॉट्सअप क्लासच्या माध्यमातून घेणार आहोत. सलग सात वर्षापासून आपण व्हॉट्सअप क्लास घेत आहोत, ज्यामध्ये विद्यार्थी दरवर्षी नवोदय आणि शिष्यवृत्तीला पात्र होत आहेत. खास पालकांच्या आग्रहास्तव यावर्षीची नवीन बॅच सतरा जुलै दोन हजार चोवीसला सुरू होत आहे. मराठी व इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू आहे. नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस असेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जॉईन करा किंवा eight zero zero seven four nine six seven four seven यावर संपर्क करा. गेल्या सात ते आठ वर्षापासून आपल्या क्लासमधील बरेचसे विद्यार्थी नवोदय शिष्यवृत्तीला पात्र झालेले आहेत. त्यापैकी काही शुभाशुती क्लासची बघूया. सन दोन हजार अठरामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचे शंभर टक्के विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले होते. म्हणजे जितके विद्यार्थी क्लासमध्ये बसलेले होते तेवढेच्या पूर्णच्या पूर्ण विद्यार्थी क्लासमधले शिष्यवृत्ती धारक झालेले होते. महाराष्ट्रातून दरवर्षी पन्नासहून अधिक विद्यार्थी आपल्या क्लासमधून नवोदयला पात्र होत असतात. महाराष्ट्रातून दरवर्षी पंच्याहत्तरहून अधिक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होत असतात. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षेच्या गणित विषयाची निर्मित विद्यार्थ्यांना समजेल असे स्पष्टीकरण व ट्रिक सहित यूट्यूब चॅनलद्वारे व्हिडिओ स्वरूपात मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध करण्यात आलेले आहे. अधिक सरावासाठी संस्कार मॅथ्स डॉट इन या वेबसाईटची सुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सराव करण्यासाठी अधिक सराव पेपरची सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे. हा ऑनलाईन क्लास जॉईन केल्यानंतर आपल्याला किंवा आपल्या पाल्यांमध्ये कोणकोणते बदल दिसून येतील किंवा कोणकोणते फायदे दिसतील आहे ते बघा. मुलांना अल्पावधीत गणित प्रश्न सोडवण्याचा भरपूर सराव मिळेल. प्रत्येक घटकावर स्वतंत्र व्हिडिओ स्वरूपात मार्गदर्शन सुद्धा आपण उपलब्ध करून देणार आहोत. सखोल स्पष्टीकरणासह शॉर्ट ट्रिक्सचे भरपूर सराव व्हिडिओज आपण शेअर करणार आहोत. प्रत्येक घटकावर ऑनलाईन टेस्ट व स्पष्टीकरणासह व्हिडिओची निर्मिती असेल. घराबाहेर ट्युशनला जाण्याची गरज पडणार नाही. तीन ते चार महिने विद्यार्थ्यांना मोबाईलमध्ये गेम खेळण्यापासून दूर ठेवून अभ्यासाची सवय सुद्धा लावता येईल. आणि अशा पद्धतीने आपण हा क्लास जॉईन करायचा असेल तर काही नियम आणि अटी असतील. दररोज रात्री सात ते आठ या कालावधीत चॅटिंग स्वरूपात क्लास असेल. ऑनलाईन क्लास दरम्यान सर्वांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी सहभाग घेणे आवश्यक असेल. क्लास जॉईन करण्यासाठी मानधन भरणे अनिवार्य आहे. क्लास संपल्यावर संपूर्ण नोट्स लिहून ठेवणे सुद्धा अनिवार्य असेल. क्लास फक्त मराठी माध्यमातूनच घेतले जातील, परंतु आवश्यक तिथे इंग्रजी माध्यमातील संबोध सुद्धा स्पष्ट केले जातील. क्लास कालावधी सतरा जुलै ते परीक्षेपर्यंत असेल. त्यानंतर परीक्षा होईपर्यंत इतर मार्गदर्शन व सराव प्रश्न सुद्धा सुरू राहतील. आणि हा विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो, आपल्याला हा क्लास जॉईन करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या क्रमांकावर आपण संपर्क करून हा क्लास त्वरित जॉईन करा. आपल्या पाल्यांच्या नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेची तयारीची हमी आमच्या संस्कार मॅथ्स क्लबची आहे. तर वेळ वाया घालवू नका, लवकरात लवकर आपण स्क्रीनवर दिलेल्या या क्रमांकावर संपर्क करून आपला प्रवेश, आपले रजिस्ट्रेशन पूर्ण करा. धन्यवाद.